नमस्कार, cricket chi adishakti या शोमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस आहे सहावा. रंग आहे लाल. लाल रंग हा शक्ती, साहस आणि उत्साहतेचं प्रतीक आहे. आज आपल्यासोबत आहे सौ deepali palshikar, माजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक devika palshikar यांची आई. नमस्कार मॅम, cricket chi adishakti या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. मॅम, तुमच्या शिक्षणाबद्दल आणि प्रवासाबद्दल आम्हाला थोडं सांगा.
माझा जन्म मालवणचा, सिंधुदुर्ग जिल्हा. तिथं माझं अकरावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर मी शिवण क्लास केला, टायपिंग क्लास केला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझं लग्न झालं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आम्ही शनिवार पेठेत आलो. तिथं जवळजवळ एक वर्ष आम्ही तिथं होतो. असा माझा तो प्रवास आहे.
मॅम, तुम्हाला पुणे महानगरपालिकेतर्फे वीरमाता जिजाऊ पुरस्कार मिळाला, त्याबद्दल आम्हाला सांगा.
त्या त्यांचा फोन ज्यावेळी मला आला की तुम्हाला अवॉर्ड मिळालं आहे, मला आनंद झाला. म्हटलं बाई एवढं कसं काय माझं म्हणजे होत आहे, सत्कार होतो आहे. पण त्यावेळी त्यांनी आम्हाला बोलवलं. आम्ही जवळजवळ वीस बायका होतो.
हो का?
वीस बायकांचा त्यांनी त्यावेळी सत्कार केला आणि हे हे दिलं.
सत्कार केला.
त्यांनी ते मला सांगितलं बोलायला की देविकाबद्दल पण बोला तुम्ही. तर ते म्हणले की तुम्ही एवढं चांगली घडवली मुलगी, आज ती कुठे कुठे हे करते, cricket खेळते, हे खेळते, म्हणजे इंडियाला प्रेझेंट केलं तिने.
बरोबर.
आता ती मुंबईच्या ह्याच्यात आलीच आहे.
बरोबर.
जे काही शिकवायचं सुरुवात ती आईच करते, श्री गणेश असं ते म्हणून त्यांनी ते मला हे दिलं. तुम्हाला यावं लागेल म्हणे, आम्ही आवड तुम्हाला देणार.
देविकाचं बालपण कसं होतं? तिला क्रिकेटमध्ये रस कसा निर्माण झाला?
तर बालपण छान गेलं. फक्त तिला क्रिकेटची इतकी आवड होती लहानपणापासून कळायचं. म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसंच काहीसं तिचं झालं. त्याच्यामुळे तिने नंतर ती आम्ही खेळायचो, तिला नंतर ती इतकी आवड निर्माण झाली की नाही आता खेळ सारखं आपलं खेळायचं. मग ती म्हणाली, आई मला क्रिकेटच खेळायचं आहे, मी त्याच्यातच हे करणार आहे करिअर. त्या अभ्यासातही ती हुशार होती. अभ्यासापर्यंत तिने कधी टाळाटाळ केली नाही, पण क्रिकेटचं हे तिला भयंकर वेड होतं. मग आम्ही खेळायचो, मग ते हळूहळू बॅटिंग बॉलिंग ह्याचं तिला वेड लागलं. मग ती मोठ्या मुलांमध्ये खेळायला लागली, ह्याच्या मित्रामध्ये, तिचा भाऊ दीपक याच्याबरोबर. तिथं मुल मुलं मोठी मोठी होती. ती म्हणायची, देविका अगं तू किती छान बॅट धरतेस, म्हणजे तिला ते सगळ्यांनाच कौतुक वाटायचं. मग एकदा लोणावळ्याला हिचा भाऊ राहतो, तर तो काय म्हणला, देविका तुझी बॅट धरण्याची पद्धत ना खूपच छान आहे गं, असं वाटतं की सरावलेली तू मुलगी आहेस, म्हणजे खूप वर्ष खेळते.
अच्छा. खेळलेली.
हां, म्हणून त्याने आम्हाला सांगितलं की देविकाला तुम्ही असं हे वाया घालू नका, तिला चांगलं शिक्षण म्हणजे cricket चांगलं खेळू दे तिला.
मालवणपासून ते पुण्यापर्यंत त्यांचा क्रिकेटचा प्रवास कसा होता?
ती जन्माला आल्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीस तिचा जन्म झाला. त्यानंतर तीन महिन्यातच आम्ही पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर ती लहानपणापासूनच क्रिकेटची आवड होती. म्हणजे जशी पहिली दुसरीत गेली ना तशा तिच्यामध्ये क्रिकेटचं वेड जास्त व्हायला लागलं. पण हे काय म्हणायचे तिला, तुझं शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय तू क्रिकेटचं भा भानगडीत आधी पहिलं डिग्री घे आणि मग cricket.
पडायचं नाही.
पण ती नर्वस व्हायची.
हो.
मग बाबा असं म्हणाले की जसं सहावी सातवीत जायला लागली ना तसं अजून जास्ती हे व्हायला लागलं तिला की आता आपण cricket खेळायचं.
<chuckles>
म्हणजे ते एक मुळातच असतं ना जन्मजात, ते जात नाही माणसाला. तर ती हे तिला म्हणायचे की तू हे करू नकोस म्हणून, आधी पहिली डिग्री पूर्ण कर आणि मग cricket. पण ते कसं होतं, डिग्री पूर्ण करेपर्यंत वीस बावीस वर्ष पूर्ण होतात, मग पुढे कधी ती खेळणार आहे?
हो, बरोबर. बरोबर.
हे लहानपणापासूनच झालं पाहिजे ना, असं तिला वाटायचं.
हो. देविका मॅम अ, लहानपणी भावासोबत खेळायच्या आणि त्यांच्या मित्रासोबत पण खेळायच्या, तर त्या लहानपणीच्या आठवणी आम्हाला सांगा काहीतरी.
हो हो. मग ते खेळायला गेला हा की ते आवाज यायचे, ओरडायचे, फोर सिक्स वगैरे, आणि किंचाळतात ना पोरं.
हो.
मग ही घरात असायची. मग ही मला म्हणायची, आई दीपक गेला ना तो तर मी पण जाऊ का, असं तिचं सारखं म्हणजे वेड लागल्यासारखं झालं होतं. आणि जीव वर खाली, घरात राहायचं नव्हतं, बॅटिंग बॉलिंग काहीतरी आपण करायचं. मग ते ह्याला विचारायची, दीपक मी येऊ का रे तुझ्याबरोबर खेळायला, चालेल का? आणि मग ती तिथं जायची आणि ती शॉट मारायची फोर सिक्स. पण तिचं मग खेळणं कसं होतं, सेहवागसारखं होतं.
हो ना.
शास्त्रशुद्ध खेळायला पाहिजे ना, ते तसं नव्हतं. आला बॉल की मार, आला बॉल की मार. मग असं करता करता तिने हळूहळू पुढे पुढे आपली स्वतःचं असं वे वेगळं हे केलं होतं. चा म्हणजे चांगली खेळायला लागली होती.
देविका मॅमला राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय महिलांच्या क्रिकेटबद्दल काही माहिती नव्हती. अशा परिस्थितीत त्यांनी क्रिकेटची आवड कशी निर्माण झाली आणि कुटुंबाने त्यांना कसा पाठिंबा दिला?
ती अशीच चालली होती, तिला वाटेत अशी एक मुलगी भेटली, किट घेऊन चालली होती. तर तिने सहज त्याला विचारलं देविकाने की तू कुठे चालली आहेस, तर ती म्हणाली मी असं असं महाराष्ट्राच्या टीमकडनं खेळते. ते तेव्हा तिला ते आश्चर्य वाटलं, मुलींची पण टीम आहे का असं. तर तिने हो म्हणाली ती. तर ती देविका मग प्रॅक्टिस बघायला त्यांची गेली.
ज्यावेळी देविका मॅम कोच सरांकडे खेळण्यासाठी गेल्या आणि पहिल्यांदाच बॉलवर आक्रमण करत त्यांनी सर्वत्र शॉट्स मारले, त्या प्रसंगाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल का?
ती ज्यावेळी गेली खेळाय म्हणजे प्रॅक्टिससाठीच गेली होती, पण त्यांना घ्यायचं होतं देविकाला महाराष्ट्राच्या टीममध्ये. पण ते कसं झालं, ते म्हणले की आता मी आम्ही घेऊ शकत नाही तुला, आता आम्ही दौऱ्यावर चाललो आहे, टीम हे झाली आहे, तर तू आम्ही आता तुला घेऊ शकत नाही, पण तू पंधरा दिवसांनी ये. मग ही प्रॅक्टिससाठी ज्यावेळी तिथं गेली त्यावेळी त्यांनी दोघा तिघांना बोलवलं बॉलरना, आणि तिला बॉल टाकायला सांगितले आणि हिने बॅटिंग करायची, त्यांनी हे टाकायचं. पण हिचं शॉट म्हणजे सिक्स फोर शिवाय काय बोलायची नाही ना. मग ते चांगले म्हणजे बॅटिंग त्यांनी एवढी दणादण केली ना की पण सर पण एकदम ढुमके सर एकदम खुश झाले. पण त्यावेळी थोडा उशीर झाला होता, टीम त्यांची आधीच हे झालेली होती. मग देविकाला त्याने सांगितलं की तू आता नाही हे करू शकत, आता आम्ही ह्याला चाललो आहे दौऱ्यावर, तू तू आम्ही तिथून आल्यानंतर मग तुझ्याकडे हे करू म्हणून. ती जवळजवळ दोन वर्ष महाराष्ट्राच्या टीममध्ये होती. ज्यावेळी देविका खेळायला त्या ह्याच्यात गेली, युनिव्हर्सिटी दहा वर्षांनी तिने जिंकून दिली. त्यांना खूप आनंद झाला की काहीतरी या मुलीमध्ये आहे म्हणून. नंतर ते ह्याच्याकडे गेले, आपली एअर इंडिया, हां ती चार वर्ष तिथं होती. त्यावेळी कळलं तिला की ढुमके सर म्हणजे चांगले आहेत आणि आपल्याला सपोर्ट करतायत. पण आम्ही पण तिला पाठीशी राहिलो तिच्या, आम्ही दोघांनी तिला सपोर्ट करून भावाने पण सांगितलं की तू पुढे हो म्हणून, मागे राहू नको, असं करून आम्ही तिला सपोर्ट दिला.
बरोबर.
आणि त्यानंतर तिची घोडदौड तिची सुरू झाली, ती पा थांबली नाही कधी.
देविका मॅमचा पहिला सामना हा पश्चिम बंगाल बरोबर होता. त्या सामन्याबद्दलच्या काही आठवणी सांगा.
ते त्यांचं काय व्हायचं, पैसा खूप कमी असायचा, प्रवास कसा असायचा, ट्रेनचा प्रवास, आणि आयत्या वेळेला तिथं पोचल्यानंतर धावपळीत सगळं टाकायचं, कपडे परत बदलायचे आणि ग्राउंडवर जाऊन खेळायचं. आणि त्यावेळी वय खूप लहान हे होतं, म्हणजे असं हे नव्हतं, हां खूपच लहान होतं वय.
बरोबर, लहानच होत्या.
महाराष्ट्र टीमने तिला ज्यावेळी तिचा निवड झाली ना त्यावेळी आम्हाला खूप आनंद आला, हे पण खूप खुश झाले, आम्ही सगळेच खुश झालो, नातेवाईक पण खुश झाले. आणि ज्यावेळी ती प्रत्यक्षात जायला लागली त्यावेळी आम्हाला खूप, आम्ही तिच्या पाठीशी होतोच, ते आनंद हा होताच, पण असं वाटत होतं अरे आता म्हणजे पहिल्यांदाच ती जात होती ना, त्यामुळे थोडी धुकधुकही होती की बा कसं काय होणार प्रवास, तिचं खेळ कसं होईल, हे याचं पण थोडंसं टेन्शन होतं.
मॅम, देविका मॅमचं क्रिकेटचं रुटीन कसं असायचे?
ती बघा सकाळी सहाला उठायची आणि सायकलिंग करत जायची, दहा किलोमीटर जायची, परत मागे यायची. ते झालं की घरी योगासनं, योगासनं झाली की जेवण खाण नाश्ता वगैरे असं झालं की मग संध्याकाळी परत प पळायला जायची, एक तासभर जायचं मागे यायचं, असं तिचं ते चाललं होतं. म्हणजे कधी तिने आळस केला नाही, बरं असो नसो नेहमीचं तिचं, अगं देविका बरं नाही ना, मग का जातेस, नाही नाही म्हणे जाऊन येते मी, म्हणजे मला फ्रेश वाटतं म्हणे, असं तिचं असायचं. धावणं, पळणं, हे पोहणं, हे सगळं तिने हे केलं होतं. काही म्हणजे चुकवायची नाही, सगळं व्यवस्थित प्रत्येक दिवशी ती करायची, असं गॅप वगैरे काही घ्यायची नाही. म्हटलं अगं तू दमली आहे, जाऊ दे, उद्यापासून जाशील. नाही नाही म्हणाले. तिथं मला अजिबात कोणी काही सांगायचंच नाही म्हणायचे. जिमला जायची संध्याकाळी, जिम असायचं तिचं, सात ते नऊ पर्यंत जिम करायची. कारण ती इथं असायचीच असं नाही आहे, तिकडे पण तिकडे पण तिचं जिम वगैरे चालायचं.
बरोबर.
काय गं कुठे आहेस तर जिममध्ये, असं प्रत्येक ज्यावेळी आम्ही फोन करायचो मग पळत जायची, धावत पळत, म्हणजे नुसतं चालत नाही, धावत पळत जायचं. आम्ही गोव्याला ज्यावेळी होतो ना त्यावेळी ती नेहमी पळायची आणि आम्ही तिच्या मागनं चालत जायचो, असं आमचं रुटीन. मग मधून मधून आम्ही तिच्याकडे राहायला जायचो, एक पंचवीस दिवस वीस दिवस.
थोड्या दिवसांसाठी.
हां, मग
दोन हजार सहा ते आठ दरम्यान भारतीय संघाचं प्रतिनिधित्व मॅडमनी केलं. त्या काळातील तुमच्या कोणत्या विशेष आठवणी आहे का?
ज्यावेळी एअर इंडियातनं तिला इंडियात बोलवणं आलं ना त्यावेळी आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे शब्दात सांगणं अवघड आहे, पण खूप म्हणजे खूपच आनंद झाला. कारण त्यावेळी इंडियाच्या टीममध्ये घेतील की नाही असं सारखं वाटायचं, कारण त्यावेळी ते सगळेच खेळाडू चांगलेच खेळणारे होते ना, तर ते देविकाची निवड होईल की नाही. पण ज्यावेळी निवड झाली त्यावेळी खूप आनंद झाला. आणि तिने पण त्या ते सगळं हे करून दाखवलं की बॅटिंग चांगली केली. त्यावेळी बॅटिंग थोडी थोडी कमी व्हायला लागली, मग तिने बॉलिंग शिकली, स्पिनर हे बॉलिंग करायला लागली आणि मग रन्स मिळायला लागले, विकेट पण तिला मिळायला लागले. त्यावेळी ती सेहवागसारखी खेळायची महाराष्ट्र टीमकडनं. ते ते म्हणले असं खेळता येणार नाही तुला, कसे फटके मारून चालणार नाही, तर तुला शिस्तीत खेळावं लागेल, हां व्यवस्थित खेळावं लागेल, त्याच्याकरता तुला त्या त्या ह्यानी सराव करावा लागेल.
बरोबर. व्यवस्थित खेळावं लागेल.
मग तिने काय केलं, पदलालित्य व्हावं म्हणजे पायाचा सगळा खेळ आहे तो, म्हणजे तुम्हाला शॉट मारायचे असतील ना तर तुमचं पदलालित्य चांगलं, म्हणून तिने डान्सचा क्लास लावला सहा महिने.
बरोबर. हो.
त्यात ती एवढी ही झाली की शॉट मारायचे काय, मग काय तिला मागेवरून बघितलंच नाही तिने. तिथं तिने पाकिस्तानात जाऊन जवळजवळ बारामध्ये तीन विकेट घेतले होते. नंतर श्रीलंकेला जाऊन तिथं पण तिचा परफॉर्मन्स एकदम चांगला झाला होता, वीसमध्ये तीन विकेट, आणि ते एशिया कप दोन्ही ठिकाणी जिंकले होते. हे विशेष आहे. म्हणजे
देविका मॅम या छान बॅटिंग पण करायच्या आणि छान बॉलिंग पण करायच्या, तर तुम्हाला जास्त काय आवडायचं?
मला तिची बॅटिंग आवडायची, कारण ती ज्या ह्याने खेळायची ना जोरदार मा हे करायची, सिक्स फोर मारायची, म्हणजे वन म्हणजे एक किंवा दोन काढणं तिच्या ह्याच्यात नव्हतं, मारायचं ते सिक्स किंवा फोर असं, म्हणून मला ती जास्त <laughs> जोशात खेळायची ना, म्हणून आवडायचं ते तिचं खेळणं.
हो.
म्हणजे असं वाटायचं अरे काय सुंदर खेळते पोरगी आपली. अभिमान पण वाटायचा, खूप अभिमान वाटायचा, मुलगी असून एवढे छान जे हे करायला लागली ना, त्याच्यामुळे सगळेच लोक कौतुक करायला लागायचे तिचं.
हो.
की देविका किती छान खेळते हो तुमची, म्हणजे असं ते कानावर पडायचं ना, मग अजून उत्साह वाढायचा.
बरोबर.
अभिमान तर वाटायचाच, पण उत्साह पण खूप वाटायचा.
देविका मॅम या भारत आणि बांगलादेश या दोन्ही संघासाठी तसेच टी ट्वेंटी चॅलेंजेसमध्ये वेलोसिटीसाठी, केरळच्या वरिष्ठ महिला संघासाठी आणि सध्या mumbai indians संघासाठी महिला प्रीमियर लीगमध्ये मुख्य फलंदाजी प्रशिक्षक म्हणून काम करत आहेत. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळी तिची निवड झाली बांगलादेशसाठी त्यावेळी आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे असं वाटलं नव्हतं की बांगलादेशमध्ये जाईल, पण तिथं गेल्यानंतर त्यांची तयारी एवढी चांगली नव्हती. त्यावेळी देविका तिथं गेली, त्यानंतर हळूहळू त्यांच्यात बदल होत गेला. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग हळूहळू ते छान करायला लागल्या. पण त्या एशिया कप जे जिंकतील असं त्यावेळी वाटलं नव्हतं. पण ते तिकडे गेल्यानंतर ज्यावेळी एशिया कपसाठी ती गेले, त्या देविकाने त्यांना इतकं सुंदर गाईड केली होती की त्यांनी एशिया तर कप जिंकलाच, पण इंडियाच्या मुलींबरोबर ते जिंकला होता. असं साधा सामान्य कोण संघ नव्हता.
हो ना.
इंडियाच्या टीमला हरवल्यामुळे थोडं लोकांच्या मनात भुया उंचावल्या त्यांच्या. पेपरात सारखं हे यायचं तिच्याबद्दल, किती किती छान हे केलं, गाईड गाईड केली. ह्याच्यानंतर बांगलादेशमध्ये गेल्यानंतर बांगलादेशच्या ह्याच्यात करोनाचा काळ होता तो, मग त्यावेळी ती तिथं राहणं शक्य नव्हते आणि तिचं ते पूर्ण झालं होतं दोन वर्ष, म्हणून तिने परत भारतात आली ती.
अच्छा. बरोबर.
आणि भारतात आल्यानंतर तिने पंजाब संघाला शिकवायला सुरुवात केली. पंजाब संघाला शिकवत असताना Mumbai Indians तिथं पण त्यांनी पहिल्या वर्षी बावीस साली दोन हजार बावीस साली त्यांनी जिंकून दिलं.
Mumbai Indians, Mumbai Indians.
म्हणजे अर्थात देविका एकटी नव्हती, पण हां सगळ्याच जणी होत्या त्या.
बाकी सगळेजण होते.
एडवर्ड होती, झुलन गोस्वामी, किरण मोरे आणि मायला जयवर्धने, असे सगळेजण होऊन ते पहिल्या वर्षी त्यांनी ते जिंकलं.
महिला जयवर्धन.
त्यावेळी मॅमना एवढा आनंद झाला, नीता अंबानींना आम्हाला पण त्यांनी बोलवलं की देविका तुझ्या आईबाबांना आम्हाला भेटायचे.
हो ना.
आणि देविकाला ते सारखे सांगायचे, कारण त्यांची भाषा गुजराती आहे, पण त्या म्हणायच्या तू मराठी बोल, मला ऐकायला बरं वाटतं, मला बोलता येत नाही.
अच्छा.
ती आता केरळची कोच झाली आहे.
अच्छा.
इथपर्यंत तिचा प्रवास आहे. म्हणजे आठ दहा जवळजवळ तिने कोचिंग प्रत्येक राज्यात जाऊन केलं आहे, दोन वर्ष तीन वर्षाचं. गेली पंचवीस वर्ष ती क्रिकेटशी संबंधित आहे.
मॅम, जे क्रिकेटिंग पॅरेंट आहे त्यांनी कुठल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे?
मला वाटतं त्यांचं शिक्षण तर चालूच असतं, लहान मुलं असू दे, मुली असू दे किंवा मुलं असू दे, पण त्याचबरोबर जर त्यांनी खेळात इंटरेस्ट घेतला, म्हणजे जास्ती करून पालकांनी, आईवडिलांनी, की बुवा नाही तर काय नंतर करू नंतर, ते होत नाही.
बरोबर.
म्हणून मला वाटतं की त्यांनी शिक्षणाबरोबर खेळाला पण तेवढंच महत्त्व द्यावं असं मला वाटतं आहे. त्यांचा सपोर्ट करावा, त्यांच्या पाठीशी राहावं, की बुवा नुसतंच नाही तर आपले काही काही ना तो असं वाटतं अरे काय उगाचच आपलं खेळत बसलंयस, त्याने काय तुला नोकरी मिळणार आहे का, असं पालक विचारतात. त्यावेळी म्हणजे वाईट वाटतं. त्यांनी असं करायला नको, मुली मुली असो किंवा मुलगा असो, त्यांनी त्यांना सपोर्ट करावा आणि त्यांच्या पाठीशी राहावं असं मला वाटतंय. मग तो खेळ कुठलाही असू दे, क्रिकेटच असं मी म्हणत नाही, इतरही बरेच खेळ आहेत, त्याचा जर त्यांनी जास्ती हे केलं ना तर ते अजून जास्ती चांगलं होऊ शकतं. म्हणजे मुलं ॲक्टिव्ह राहतात. क्रिकेटमुळे काय होतं, खेळामुळे हे होतं, धावणं, पळणं, जिम असते, पोहणं असतं त्याच्यात येतं, सायकलिंग असतं, योगासनं असतात, अनेक गोष्टी आहेत त्याच्याबरोबर. तर ते जर मुलांनी हे केलं तर त्यांचं पुढचं आयुष्य चांगलं जाऊ शकतं, म्हणजे बॉडी स्ट्रॉंग राहते.
मॅम, तुम्ही आमच्या cricket chi adishakti या शोमध्ये आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्हाला आणि देविका मॅमला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
अगदी लहानपणापासूनच माझी आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती आणि या आर्थिक परिस्थितीमध्ये निरक्षर आईवडील असूनही शिक्षणाच्या बाबत त्यांना खूप आवड होती आणि आपल्या मुलांनी असं शेतमजूर म्हणून काम करू नये, कष्टात जीवन जाऊ नये त्यांचं, यासाठी शिक्षणासाठी खूप धडपड करायचे ते. म्हणजे दुसऱ्यांच्या इथं राहणं, गडी म्हणून काम करणं. माझा भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहिल्यामुळे मी पुढचं शिक्षण करू शकले आणि आज जे सक्सेस मी बघते हे सक्सेस त्याच्यामुळेच आहे. हे जे शेड्यूल आहे तिचं बाहेर जाते ना, आम्हाला टेन्शन नसतं, कारण ती ऑलरेडी कुस्तीमध्ये चॅम्पियन होती, त्यामुळे ती कुठे दोन हात देऊ शकते.
बरोबर.
<laughs> आणि तिच्याबरोबर असलेल्या मैत्रिणी पण सेफ असतात, त्यांना माहिती आहे ही धोबी पछाड करते म्हणून. <laughs>